आदिवासी विकास महामंडळ मर्यादित वसतिगृह इमारतीचं उद्घाटन संपन्न. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित वसतिगृह इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. तर विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी या प्रसंगी वसतिगृह इमारतीचं फीत कापून उद्घाटन केलं. आज शहरातील सिडको भागात वसतिगृह इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आदिवासी विकास आयुक्त नयना गुंडे दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होत्या. तर शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालिका लीना बनसोड, आदिवासी विभागाचे अप्पर आयुक्त संदीप गोलाईत, प्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील, ND Gavit, Maharashtra राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक तथा आमदार सुनील भुसारा, धनराज महाले, भगतसिंह दुधनाग, मगन वळवी, विकास वळवी, विठ्ठल देशमुख, मधुकर काठे, केवलराम काळे, अशोक मंगाम, प्रकाश दडमल, संचालिका ताराबाई माळेकर, जयश्री तळपे, मीनाक्षी वट्टी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. विधानसभा उपाध्यक्ष श्री झिरवाळ आपल्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले, महामंडळाने विद्यार्थ्यांसाठी उभ्या केलेल्या वसतिगृहाच्या इमारतीचं काम कौतुकास्पद आहे. येथे वास्तव्यास येणाऱ्या विद्यार्थ्यांनी अध्ययनासोबतच इमारतीचं सौंदर्य जतन केलं पाहिजे. इमारतीच्या परिसरातील मोकळ्या जागेचा उपयोग हा पार्किंगसह विद्यार्थ्यांसाठी एकत्रितपणे सांस्कृतिक कार्यक्रम घेता येईल या दृष्टीने करता येईल. वसतिगृहातील विद्यार्थी ते वसतिगृहाचा उद्घाटक हा प्रवास विधानसभा उपाध्यक्ष श्री झिरवाळ यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत यावेळी कथन केला. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालिका श्रीमती बनसोड म्हणाल्या, आज या वसतिगृहाचा अतिशय सुंदर प्रकल्प पूर्ण झाल्याचा आनंद होत आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या वसतिगृह इमारतीत 100 ते 150 विद्यार्थ्यांची निवासाची सोय होणार आहे. येणाऱ्या काळातही महामंडळाच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या निवास व्यवस्था उभारल्या जातील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक तथा आमदार सुनील भुसारा व मधुकर काठे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर वसतिगृह इमारतीचे कोनशिलचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आरती शिरवाडकर यांनी केले, तर आभार प्रादेशिक व्यवस्थापक योगेश पाटील यांनी व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.